धाराशिवमध्ये तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये पाणीच पाणी झाल्याची स्थिती बघायला मिळतेय. अवकाळी पावसामुळे मंदिरामधल्या परिसरामध्ये हे पाणी साचलं. या सगळ्याचा दर्शनावरती सुद्धा परिणाम होतोय. अवकाळी पावसामुळे इथे पाणी साचलंय आणि भाविकांसह नागरिकांचे सुद्धा आता हाल होत आहेत. गेल्या काही दिवसामध्ये राज्यामध्ये अवकाळी पावसाच्या सरी बरसताना दिसत आहेत आणि त्याचा वेगवेगळ्या पद्धतीनं खरं तर फटका बसतोय. त्यापैकीच ही माहिती आपण बघतोय धाराशिवमधली. धाराशिवमधल्या तुळजाभवानी मंदिरामध्ये पाणीच पाणी झाल्यासारखी परिस्थिती दिसतीये. अवकाळी पावसामुळे मंदिराच्या परिसरामध्ये काहीसं पाणी साचलंय, त्यामुळे तुळजाभवानीच्या दर्शनासाठी जे भाविक गेलेले आहेत, भक्त गेलेले आहेत, त्यांना सुद्धा याचा त्रास सहन करावा लागतोय. दुसरीकडे धाराशिवमध्ये जे पाणी साचलंय अवकाळी पावसामुळे याचा नागरिकांना सुद्धा त्रास होतोय. तर ही दृश्य आपण बघतोय धाराशिवमधली. अवकाळी पावसामुळे इथल्या रस्त्यांना खरं तर नद्यांचं स्वरूप आलेलं दिसतंय. मोठ्या प्रमाणावरती रस्त्यांवरून हे पाणी धावताना दिसतंय आणि त्याच पद्धतीने तुळजाभवानीच्या मंदिरातला हा परिसर आपण बघतोय, पाणीच पाणी झाल्याची ही स्थिती.
पंकावती गल्लीला ओढ्याचे स्वरूप आलेले आहे.
उन्हाळ्यामधला हा अवकाळी पाऊस आणि पावसाळ्याचा ऋतू सुरू झाला की काय अशी परिस्थिती म्हणावी, अशी स्थिती सध्या धाराशिवमध्ये बघायला मिळते. मंदिराच्या परिसरामध्ये हे पाणी साचलंय, त्यामुळे या सगळ्याचा परिणाम होताना दिसतोय आणि भाविकांनी ज्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या होत्या त्यांना सुद्धा या सगळ्याचा फटका बसलेला आहे.
पंकावती गल्लीला आले ओढ्याचे स्वरूप.
कैलास चौधरी आमचे प्रतिनिधी याविषयीचे अधिक अपडेट्स देतील. कैलास, पाणीच पाणी साचलेलं दिसतंय मंदिराच्या परिसरामध्ये, अवकाळी पाऊस बरसताना दिसतोय, सध्याची परिस्थिती काय आहे?
आज सकाळपासून प्रचंड ऊन होतं, मात्र अचानक दुपारनंतर थोडंसं ढगाळ वातावरण यायला सुरुवात झालं आणि तीनच्या नंतर धाराशिव शहरात आणि जिल्हाभरात विविध ठिकाणी पाऊस पडतोय. अगदी मोठ्या प्रमाणात पाऊस, अवकाळी पावसाला सुरुवात झाली.
हम्म
आज तुळजाभवानी मंदिरात चक्क पाणीच पाणी पाहायला मिळाले.
हम्म
त्यामुळे भाविकांची या अचानक आलेल्या पावसामुळे देखील गैरसोय झाली. ज्या रांगा लागल्या होत्या त्यांना अचानक रांगेतनं बाहेर पडावं लागलं होतं आणि अशी स्थिती सध्या संपूर्ण जिल्ह्यातच पाहायला मिळते या अवकाळी पावसाची.
हम्म हम्म अगदी धन्यवाद कैलास या सगळ्या अपडेटसाठी.